रोज पाणी भरलं ना सकाळच्या पाणी रोज पाणी येतं इथं, पण लोटीतच नाही तर अजिबात. पाणी घ्यायचं निमानिम पाणी खाली वाटायचं, सांडून द्यायचं, सारं शेवाळ येतंय, लेकरं पाडत्यात, शिनी पाडत्यात. म्हाताऱ्या माणसाची नाहीच कदर त्यांना, पण लेकरांची सुद्धा नाही. त्याच्यावर शेवाळ येतंय, लुटून लावा का तसंच ठेवा, उली तरी कळावा नाही बाई अजिबात. पाणी घेताना कसं एवढं वायाला लावा म्हणून. अश्विनी तिकडे ये, चाल का काय टाकायचं?
हा टाकलं ना खायला त्यांना.
टाकलं का?
हा गिराणा खायला टाकलं ना.
आणि त्याचं जाडून झटकून घेतलं का तसं टाकलं त्याच्या खाली काय कचरा?
आता खरं तुमच्याकडे मी काय झाडू
असं झालं होय. शेण तरी बाजूला लोटावा आणि मग टाकावा.
बरं. आता जायचे मला पटकन घाई उर उरकून राहणार.
मग कवा जायचे रानात? दुपार झाली तरी अजून ओरकाना तुमचं काय काम करता बाया तुम्ही. धर घे लोटून आणि ते टाकून त्यांना खायला टाकलं त्याच्यावर आणि तसेच ठेवलंय अजून. कवा जायचे बरं रानात?
आणि मग जायला उशीर होईल मग परत बायांच्या माग.
मग तू लवकर कळा नाही का मनाने आपला पण उठावा उरकावा म्हणून. दिवस उगूस तर हलायचं नाही, मग उठल्यावर काय करायचं आहे?
आजचे दिवस लोटन तेवढे त्यांना.
नाही बाय लोट म्हटलं कंबार ना कंबार गेलं. इथं पा इथं इथं ठेवला होता देवाला तसाच पाण्या लावण्याचा. बघितलं शेवाळ किती आलंय.
मग आता ते रोज पाणी सांगते मला येणारच ना शेवाळ.
हा मग ते लुटून लावल्यावर नाही येत, लेकर खेळत येतात हिरबळ इथं.
आता एवढे काम एक काम आहे का तेवढं शेवाळ लोटायचं?
हा हा एक काम सारं करावं लागत तवा जमत असं. संसार परपंच केला ना तर तू येऊन बारीक आहे, नाही तर मुसळवान मोठा नाही.
जाऊ द्या, मला झालाय उशीर.
उंडा उचल्यावर नाही करावा जरा ध्यान धरून काम करे जा.
तुमचं भजन ऐकायला मला नाही टाइम.
सांगितलेला राग नाही धरीत जावा, जरा काम करे जावा नीट.
एक तर उशीर झाला, एक तर उशीर झालाय, जायला यांचं लगेच इकडं तिकडं. एक कोंबडी लागलं एवढं वरून असतं बांधलं.
कुठं गेलता बाबा आता शाला किती उशीर केला यायला?
गावात गेलतो.
गावात काय काम होतं? दुपार पुतर गावात थांबला.
ते सोसायटीत काम होतं ना आपलं.
आणि रानातलं कवा काम करायचं? सोसायटीत काय काम होतं?
मग आता ते सकाळ सकाळच करावं लागतं ना.
घरचे काम टाकायचे बाबा सोडून आणि बसायचं कवर बी असं असतं.
मग आता काम होतं म्हणूनच गेलतो ना मी.
काय बाबा तुमच्या मनात पटन तसंच करा, दुपार दुपार करतात राहणार.
बरं जाऊन दे ते.
मग काय जाऊ दे.
ते अश्विनी त्यांचे नाना भेटले होते.
हा
ते नाही का त्यांचे,
हा मग काय करायचं आपल्याला त्यांचं?
ते म्हणत होते ते जमीन नाही का त्यांनी घेतली, ती पडीक जमीन तात्याची त्यांनी घेतली, तर त्यांना काय ते गाळ भरायचे वाटतंय,
हा हा हम्म मग बरे ना जाय ना, आपल्याला काय करायचं?
ले लेवल आणि गाळ भरायचे काहीतरी म्हणले मला.
मग ते आपल्या वावरातून जायचंय ट्रॅक्टर ते.
अजिबात नाही. त्यांना पुन्हा पुन्हा विचारून घेतलं त्यांनी वावरता आपल्या वावरातून जायचं नाही, जाऊन द्यायचं
आता ती मला म्हणत होते गावात भेटली तेव्हा.
म्हणत होते. तुला बरे गावात म्हणले, घरी बरी नाही आले विचारा, तिकडे गावातल्या गावात गाठी येतात आणि विचारपूस करीत येतात. आधी नाही का चौकशी करता आली त्यांना? परस्पर कसं काय केलं त्यांनी?
मी म्हणलं जा.
घेतलंय तर तपली तर कशी जग मारते ना. अजिबात नाही वावरातून जाऊन देणार नाही आणि देत नसते, जायचं नाही म्हणाय.
आता मी मी तर म्हणलो जा त्यांना.
नाही अजिबात नाही. तो कसं काय सांगितलं परस्पर आहे? तुला घरच्यांचा विचार घ्यायचा नाही, म्हातारा म्हाताराची गरजच नाही राहिली तुला.
आता मला तरी
हा हा मी म्हणलं जा, रानाचं काय होईल काय?
मला काय माहिती, मी म्हणलं जा,
मी म्हणलं जा, एक खेप न्यायची काय त्यांना तवा जमाना नाही. बस त्या कवर रे वाचन वावराचा करत्यान खेळा. आणि मी म्हणलं जा, निदान घरच्यांचा विचार घ्यायचा, पुसायचा, म्हणायचं आई बापाला विचारतो पुसतो सांगतो काय आहे का काय विचारपूस. गावात गाठलं की तिकडे त्यांना काय गरज नव्हती का इथे यायची? इथवर इथवर यायची त्यांनी. परस्पर कसं काय विचारलं पुसलं, तिकड तिकडं विचाराय ना हा म्हणाय जरा मालक
विचारलं त्यांनी,
विचारलं अजिबात नाही. मी आहे तोवर तर नाही जमून देणार. माझा आई परस्पर विचारले आणि पुसले जाऊन देत नसते मी.
जाऊन दे ना आई,
कशाला जाऊन दे, जाऊन दे नाही अजिबात नको इथं धमकी बरोबर.
तिचे पाहुणे ना अश्विनीचे, जाऊन दे ना मग.
आज ते तिचे पाहुणे, मला काय करायचं तिच्या पाहुण्याचं? हा तिकडं परस्पर गाठी त्यात आणि जाऊन दे आई, काय गरज आहे मला तिच्या तिच्या पाहुण्यांची?
आता
ती तुझी बायको आहे आणि मग मला काय करायचं रे तिच्या पाहुण्यांचं?
मी काय म्हणतो ऐक ना, थांब ना जरा.
विचारा अजिबात नाही म्हणजे नाही.
आता एवढी महागाची जमीन घेतली त्यांनी,
जाय ना घ्याय ना, मला घेऊन विचारून घेतली काय का नाही मला पुसलं?
कशाला अडवणूक करायची?
पाहुणं होतं ना आपलं, पाहुण्यांनी विचारायचं पुसायचं.
मग
त्यांनी तवा नाही विचार केला ना, आता आले काही लगेच इकडे खेटाय, मग उभा सुद्धा नाही करणार दारात, नाही म्हण नाही जाऊन देणार.
मग मी काय सदस्य नाही का घरचा? मला विचारलं मग काय झालं त्यांनी?
मग तो का नाही विचारलं?
काय
तुला कोण नव्हते का माग? होते का नव्हते आई बाप?
मी तुला सांगतोय ना आता,
मग आता सांगतोय, आधी का नाही सांगितलं?
आज म्हणजे सकाळीच विचारलंय तुला सांगतोय ना मी.
वावरतच झाल्या मग सकाळी विचारले ना म्हणायचं आता म्हातारी जाऊन देत नाही.
आता एवढ्या महागाची जमीन घेतली त्यांना जाऊन दे नाही,
अरे लई झालं ठीक, मागाची घेतली मग त्यांनी आपल्या उपकारासाठी घेतली काय? काय गरज होती त्यांना विचारपूस नाही केला आणि मागाची जमीन घेतली? अजिबात नाही जाऊन देणार मी, नाही म्हणजे नाही जाऊन देणार.
तिचे पाहुणे येत जाऊन दे ना तिथे.
अरे असून दिला तिच्या पाहुण्याला मी नाही दिसली.
काय होतंय काय होतंय काय वावर एवढे दिसत आहे का आपलं?
थोडं नाही वावर तोडवायचं आहे का माहिती? एकदा जर ट्रॅक्टर सुरू केला तर सगळीच राहील, सगळ्यांच्या सोयीकडे वाट माहिती. एक नाही जात कुडवर जाते आहे का कुडवर सर्वावर थोडं निवार होईल मुलगभर.
काय होईल? अरे पण तेवढा गाळ टाकूस तरच जाणार आहे ना,
नाही जमणार मी हा तोपर्यंत नाही जाऊन देणार. एकदा सांगितलेले पाहुण्यांना आजवर दिसले आहे काय मी? हा आणि तिकडं परस्पर विचारायचं, पोसायचं आणि द्यायचं आणि घ्यायचं, काय गरज आहे?
जाऊन दे ना आता ते.
त्यांनी आधीच बघायचं गा टाकावं लागन का नाही, का कुठून कसं जायचं यायचं, आधी नाही कळालं काय द्वारा ताण लागल्या अडखांदा निघत यात काय
मग काय होईल एवढं दिसन का तुझं वावर आता?
मग?
काय होणार आहे वावराला त्या सांग बरं, काय होईल सांग ना.
हा माझं सोनं आहे ती, काय का माहिती हाय तोवर तुम्हाला सदा नाही नीटनीटका पाहून द्यायची. मग तुम्हाला नसला असा खायचा लोकांची भरती करायची.
जाऊन दे नाही.
नको बाबा. काय एक ट्रॅक्टर चालायचा का तिथं टायर पन्नास ट्रॅक्टर चालते. तिकडून जायला एक, तिकडून यायला एक, तो तोवर मध्ये आला दुसरा की त्याने आणि तिसरी वाट पाडायची चालायची. एक ट्रॅक्टर आहे का पाच पन्नास ट्रॅक्टर राहते सारा दुरावा उधळण. टायर काय एक आहे का पप्पा चालायला? वाटायचं काय होईल वावराचं त्याच आहे का काय? किती वाटा पाडत्या किती वाटा पाडत्या बघ बरं.
मग काय होईल?
नसते जाऊन देत मी. जा घेऊन जाऊन नाही देणार मी. माझं नाव सांग. तुला नसलं रगड तर बिया वाटत असलं तुला माझं नाव सांग, मी बघते त्यांचं.
बघतो या पद्धतीने जाऊन दे.
हा बघते जा जा रानात जा नाही गावाचा तपला निघून इथं थांबू सुद्धा नको. मपली मी बघते काय मला पटत तसं करीन. एकदा त्यांना सवय लागली ना कायमचाच रस्ता होईल त्यांना. एक दिवस जाते ती रोजच उठून पळत
मग आता काय करू?
नाही जाऊन द्यायचं. तुला नसलं रगडत तर माझ्याकडे लावून दे, मी बघते.
त्यांना येईल ना राग पण.
आला तर आला, कशावर कोणाचा राखावा राग येईन तर. त्याला आजवर नाही कळालं जवळ हायत नाही तर विचारपूस करायला. गणगोताना असा राग येईन अजिबात नाही जमायचं. तुला नसन जमत तर माझं नाव सांग, बघन मी सरा दुराळा उदरा.
जाऊन दे, मला काम नाही, मी पाणी प्यायला जातो.
हा हा जा तुझं बघू दे आणि माझं नाव सांग त्यांना, मग मपलं मी बघते त्याचं कस काय जातं येतं बघते मी.
पाणी पिऊन जातो रानात. इधर रे, थांब इधर. मी जातो पुढं आणि तू मागून ये लवकर. काय लवकर ये.
हा येते आत्या चालले बरं का मी रानात.
हम्म का कुठं चालली? शिकडी ये
एक गोष्ट झाल्या मला तर काय काम आहे?
हाय का मी तू तर येतं खरं, मग सांगते तुला.
हा काय झालं?
काय झालं म्हणल्या काय सांगावं गं तुला? तुला नव्हतं काय कळत सांगावं का नाही सांगावं म्हणून. बरं कशाचं म्हणजे असं आहे का?
कशाच काय
कस काय तर तुझ्या पाहुणे तिकडे परस्पर जमीन घेतली?
पाहुणे म्हणजे कोणाच म्हणता तुम्ही?
हा असं आहे ना? काय जोडा तुला माहिती नसते कशी कशी करते इतकं येडं पण नाही घ्यावा. हा मग आता सांगितलं थोडा माझ्या लेकाने की आता तिचे पाहुणे आणि त्यांनी जमीन घेतली, मधून जाऊन दे इकडून जाऊन दे तिकडून जाऊन दे, परत म्हणती कशाचं काय?
येळेपणाचं काय तुमच्या मालकाचं काय झालं मला काय माहिती
हा करू गड्या एवढं नाही येड्यावानी करीत जाऊ.
हाय का? आता मग तुम्ही सांगा तर मला
अगं बोली तरी जरा तर मनाची धरायची ला.
नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला, सरळ सांगा मला.
अगं आता काय सरळ सांगा तुला माहिती असून काय येड्यावानी करते तू?
आता मला सांगा नेमकं काय झालं, मला कसं काय माहिती असेल?
अजिबात माहिती नाही का तुला?
नाही ना, मला काय माहिती तुमचं काय झालंय कुठं.
आणि नाना कोणाचा आहे? हा मग नाना हा
इथं जमीन घेतले नाना वय असं आहे वय, काय झालं त्यांचं?
काय घातलं त्यांनी का परस्पर घेतली का नाही विचारलं पुसलं आधी ना आता विचारतात ना मला मधून रस्ता द्या ना आम्हाला, अमकं करा तमकं करा. मग काय गरज आहे आता विचाराय पुसायची? आधी नाही कळवू त्यांना, सांगता नाही आलं काय तुला?
आता मला पण मला तरी काय माहिती, पण आता जाऊ द्या, घेतली तर घेतली, आपलं काय करायची?
मग घेतली तर घ्याय ना का अजून घ्या म्हणा तिकडे पाण्याचे तर, पण इकडे दुसऱ्या ताप द्यायचा नाही, इथून जाऊ नये म्हणतात.
आणि काय दाब दिलाय त्यांनी? मग द्यायचं जाऊन काय होतंय?
हा हा लय हुशार.
काय त्यांच्या चपलाला काय माती लागून जाते काय?
नाही नाही हा तुला कळतं का माती लागून जाते का काय होते, खाली डांबर होईल. एक ट्रॅक्टर न्यायचा त्यांना तवा जाऊन द्या.
का खसन वाट
आहे का माहिती खसत का नाही खसत? कांद्याच्या टायमाला मरणार ट्रॅक्टर खासल्यात.
का माझ्या पाहुण्याची म्हणून तुम्हाला लई हे होतंय.
हा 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 पुन्हा असं तिकडे पाहुणा असं नाही तर रावळा असं, मला काय नाही कोणाची गरज
तुम्हाला नाही गरज लागत कोणाची?
अजिबात नाही.
नाही बिनगरजेच्यात होय तुम्ही.
हं. आता राहिलीच नाही माझं काय, तर काय करायचं मला कोणाचं?
अ, तुमचं जर नसलं पण आमचं जायचं ना अजून आयुष्य,
आणि मग त्यांनी का नाही मला विचारलं पुसलं, त्यांना गरज होती ना माझी, तर त्यांनी मला पुसलं नाही, त्याच्यामुळे मला त्यांची गरज नाही.
पण आम्हाला आहे ना, आम्हाला लागणार आहे गरज.
तुम्हाला पुसलंय ना तुम्ही बघाय.
मग आम्ही बघायचं म्हणजे
हा तुम्हाला पुसलंय ना, तुम्हाला पाहुण्यांची गरज आहे म्हणून तुम्हाला पुसलंय, माझी कुठं गरज आहे त्यांना? माझी गरज असते माझ्या पुत्र आले गेले असते, आले गेले नाही तर पुसलं नाही, माझी त्यांना नाही, त्याच्यामुळे मला त्यांची जिंदर नाही.
काय झालं गेले म्हणून आपण नाही जात का त्या रस्त्यानी?
आपण आपल्यासाठी जातो, जगासाठी नाही जात. आपल्याला गरज आहे म्हणून आपल्या वावरातून आपण जातो, आपल्याला जगाने दिले नाही जाऊ, आपण द्यायचं नाही.
ते असं कसं तुमचं उरपट?
अगं त्यांना का करायचं ग? एक ट्रॅक्टर नाही का पाच पन्नास ट्रॅक्टर जाते आणि तिथं डांबर होईल तर तोडून घेते वावरण. असं कसं म्हणजे अजिबात जाऊन देणार नाही. तुम्हाला विचारलं पुसलंय ना तर तुमचं तुम्ही बघायचं, मी जाऊन देणार नाही.
तुम्ही नाहीच जाऊन देणार, वाकड्यातच चिरणार.
नाही म्हणजे नाही. हा कोणी वाकडं म्हण नाही तर बरं म्हण, मला मलाच गरज नाही, मला नाही पुसलं म्हणल्यावर माझी त्यांना नाही, मला कुठं त्यांची.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे, मला मोठेपण द्यायला पाहिजे, मला पाया पडायला पाहिजे, है ना?
हा हा अजिबात नाही, नको देऊ मोठेपणा.
असं आहे.
आता काय करायचं मोठेपणा देऊन? आधी नाही पुसलं ना आता मोठेपणा काय गरज आहे?
मला तरी काय करायची? मला मला म्हणजे सासरवासीने कोण ऐकत आहे?
हा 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 ठेवू दे ठेवू दे.
तुम्हाला ठेवते नाव, मला तरी काय करायची?
अगं नाव ठेवणार किती काय?
तुम्हाला चांगलं नाही मानणार.
अगं नाव ठेवणार असावं, नाव ठेवणाराची गरज असावीच शेजारी.
नाव ठेवण्या काय नाही, फक्त जाऊन नाही द्यायचं आहे का नाही?
हा हा असावं तर शेजारी पांडुरंगी मारा.
जाऊन नाही द्यायचं ना फक्त.
हा हा नाही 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 म्हणजे नाही, फक्त डोक्याला चिन करू नको, जास्ती सांगू नको, मी ती बघ.
मला तरी काय करायची काय? मला काय कुठं त्यांच्या घरी राहून जाऊन राहायचंय का काय?
हा मग हे कळतं ना, मग जाऊन दे मरू ते, अजिबात नाही जमणार.
वय तर तुमचं वाकडं होईल, माझं काय, मी राहीन बाजूला.
नाही नसतं होत. हा हा आता काय नाही व्हायचं माझं वापर सारं पद्धतशीर झालं, काहीच नाही राहिलं आता माझं.
हम्म, काय नाही राहिलं म्हणून असं करतात मग.
हा मग
जाऊन आले दुसरं.
पाहुण्या रावळ्यांना जाऊन दिले लय गोड तुला ती, मग तू बी त्यांचीच बाजू धरी ती.
गोडच काय?
स्वतःच कोण कळतंय तुला इकडं आपले वाटोळ होते का लुस्कान होते ती, सगळ्यांचं बघायचं तिकडं.
मग त्यांनी कुठून गाळ टाकायचा?
अगं कुठून का टाकेनात, कशाला तात्या थोडी ती माझ्या संग हेलिकॉप्टरने टाकू परत.
हेलिकॉप्टर टाकीत का गाळ?
हा चट टाकी त्यांना, त्याला आधी नाही सुचलं काय कुठून टाकायचं म्हणून, आधी नाही कळलं त्यांना. हा घ्यायचं बरं कळलं तिकडं, आणि पन्नास एकर का घ्यायना, काय गरज नाही मला.
जाऊ दे, काय असेल तुमचं तसं.
मला सांगते चार एकर घेतलं दहा एकर घेतलं, पन्नास एकर घेतलं तर आपल्यासाठी घेतलं असेल, काय आमच्यासाठी नाही घेतलं.
नाही हो दे तू. हम्म.
जाऊन दे घेऊन दे, आणि तिकडं वरून टाका म्हणा, येवाय ना निघा हेलिकॉप्टर निघा जायना जा बघा उद्या.
चालतंय. हम्म, तुमची पण असेल ना मग चांगलं.
हा तुमचं तुमचं असंच काम बघा.
मोठेपणा पाहिजे बाकी.
हा मोठ्यापणा.